आज आपल्याकडे छोटा आपला फार्म आहे आणि आपला छोटा फार्म बघायला मोठे फार्मवाले सर आलेले आहेत. आपले अजिंक्य सर आहेत इथे आणि त्यांनाच विचारूया आजपर्यंत आपण हे केलंय किंवा आपण ह्या व्यवसायामध्ये जे काही करतोय ते योग्य आहे का अयोग्य आहे ते सांगतील आणि सर्व काही त्यांच्याकडे विचारणार, कारण की ते ह्याच्यामध्ये सर्व एक्सपर्ट आहेत.
नमस्कार. खरं तर ताईंचं आणि तुमचं मनपूर्वक अभिनंदन, कारण की नारी सुवर्णा या क्षेत्रामध्ये जे आपलं तुमचं योगदान आहे ते फार मोलाचं आहे. कारण की तुम्ही जी नारी सुवर्णाची जी साईज होती ती वाढवण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती तुमचं काम केलेलं आहे. आणि जर आज आपण नारी सुवर्णाची महाराष्ट्रातली जी साईज होती ती किंवा त्यांची डेव्हलपमेंट आहे किंवा जनरेशन त्यांचं डेव्हलप जे आहे सिलेक्शन ब्रिडिंग असेल किंवा तुमच्या ब्रीड डेव्हलपमेंटमध्ये असेल, तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीनं त्याचं डेव्हलपमेंट केलेलं आहे. आणि जी साईज आपल्याला हवी होती, म्हणजे आपण एकीकडे म्हणतो की डॉर्फर हवं, तर त्या डॉर्फरच्या साईजमध्ये आज आपण नारी सुवर्ण नेण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि ते नियोजन अतिशय सुंदरपणे तुम्ही दोघांनी केलेलं आहे, त्याबद्दल तुमचं खूप आभार. आणि सर्वात महत्त्वाचं जे तुमचं काम आहे की छोटे छोटे शेतकऱ्यांना तुम्ही हे ब्रीड अतिशय व्यवस्थित किमतीमध्ये, योग्य किमतीमध्ये शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत आहेत, ही एक फार मोठी गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने छोटे छोटे शेतकरी जेव्हा एकत्र येतील तेव्हा फार मोठा हा ग्रुप तयार होईल. जसं की निमकर फलटणमधल्या निमकरांनी, म्हणजे निमकर फार्म याचं जे ब्रीड डेव्हलप केलं आणि त्यांनी जी वय त्यांची 20-25 वर्ष जी घालवली या ब्रीडसाठी, जे शेतकऱ्यांना देण्यासाठी, आणि त्याचं पूर्ण पसरवण्याचं काम तुम्ही अतिशय योग्य रीतीनं करताय, त्याबद्दल ताईंचं खूप खूप अभिनंदन. आणि तुमचं मार्गदर्शन आमच्याही फार्मवरती वेळोवेळी होत असतं. आणि आम्ही आता जवळपास 100-125 नारी सुवर्ण सांभाळतोय आणि तुमच्या नारी सुवर्ण याच्यामध्ये म्हणजे खूप फरक आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं सांभाळताय किंवा जे साईज डेव्हलपमेंट करतोय की आता आपली जी चर्चा झाली की आपल्याला कशा पद्धतीने जनरेशन डेव्हलपमेंट करता येईल, तर यामध्येही पुढं आपण अतिशय चांगलं काम करूयात. आणि छोटे छोटे शेतकरी सर्व घेऊन आपण अजून याच्यामध्ये कसं काय करता येईल प्रगती किंवा अजून डेव्हलपमेंट कसे, आणि जी साईज आपण वाढवतोय किंवा आपल्या याच्यावरती असेल, आपले मेल्स आहेत किंवा तुमच्या फिमेल किंवा तुमचे काही फिमेल, त्याच्यामध्ये अजून आपण साईज कशी वाढवता येईल आणि 2 पिल्लांचं प्रमाण अजून ते 2 महिन्यात 3 महिन्यात कसं वाढेल याच्याकडे आपण अजूनही लक्ष देऊया.
तर आज सरांच्या आई पण आलेले आहेत आणि भाऊ पण आहेत. तर कसं आहे ना, तुमच्या फॅमिलीमध्ये आता हे सर्वांची कशी आवड निर्माण झालेली आहे? आता आपण तर एक देण्याचं काम केलंय, त्याच्यात तुम्ही सांभाळताय पण खूप चांगलं. फॅमिलीला काय आवड वगैरे होते की त्याच्यात?
नाही, याच्यामध्ये गेले 12 वर्षापासून आमचं काम चालू आहे. म्हणजे आमचे बंधू सर्व बघतात बोर व्यवसायामध्ये ते गेले 12 वर्ष काम करतायत. नारी सुवर्णामध्ये गेले आम्ही 6 महिन्यापासून यात आलेलो आहोत. आज आपल्या फार्मवरती तुम्हाला आता माहिती आहे, तुम्ही आलात, जवळपास आज 100 ते 125 नारी सुवर्ण महाराष्ट्रामध्ये असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये आज आपलं काम अशा पद्धतीने आपण करतोय की आपल्याला याच्यामध्ये अजूनही म्हणजे निमकर संस्थेने आपल्याला खूप मोठं त्यांचे 20-25 वर्षाचे परिश्रम करून जे आपल्याला दिले ते संगोपन करणं हे आपलं पण काम आहे. तर त्याच्यामध्ये जे आपण आत्ता आपलं जे टार्गेट आहे की अजून त्याच्यामध्ये ब्रीड डेव्हलप करून वजन वाढ अजून कशी पिल्लांची मिळवता येईल, म्हणजे दोन पिल्लच मिळवणे हा उद्देश नाही, तर त्या पिल्लांना अजून कशी वजन वाढ देता येईल यासाठी मग आपल्याला सिलेक्शन ब्रीडिंग करून चांगले मेल वापर करून काय करता येईल याच्यामध्येही आपली वाटचाल असणार आहे. आणि गेले 12 वर्ष आपण बोर फार्मिंगमध्ये काम करतोय. आता आपण नारी सुवर्णामध्ये आपलं सुरुवात झालेली आहे, तर त्याबाबत आता आमचे बंधू सर्व बघतात, तर पुढे ते बोलू.
आता काय बोल? नाही, काय बोल? बस झालं.
आता तुम्ही बोर वगैरे सांभाळलेलं आहे, मग ह्याच्यात एवढं काय नाही, पण तुम्ही सांभाळताय म्हणजे तुमच्याकडे जास्त अनुभव आहे, तर सांगा तुमचा अनुभव आता.
कसं आहे, बोर्स सांभाळतोय आम्ही त्याला झाले 12 वर्ष. पण एक नारी सुवर्ण थोडंसं ऐकून होतो, त्यातून थोडंसं घेऊन आम्ही चालू केल्या आणि ते ब्रीड इतकं छान आहे, कमी जागेत कमी त्रासात म्हणजे पूर्णपणे हँडल होतं. ब्रीडिंग सायकल पण त्यांची एकदम फास्ट आहे. पिल्लं देण्याचं प्रमाण ह्यांचं एकदम चांगलं आहे. छान पिल्लं अशी वाढतात, पिल्लांची ग्रोथ अगदी फास्ट होते. छान आहे ब्रीड.
या माध्यमातून आता आपण जे कलेक्शन करतोय याच्यामध्ये आता आपण जर बघितलं तर आपल्याकडे आता आपल्या फार्मवरती महाराष्ट्रात सर्वात मोठा बोन साईजने किंवा त्याचं प्रोडक्शनने कलर मार्किंगने असलेला नारी सुवर्णाचा मेल आपल्याकडे आहे.
हम्म.
तर आता आपल्याला अशा ज्या मोठ्या साईजच्या माद्या आहेत किंवा आपल्याकडच्या काही आहेत किंवा आपल्या या फार्मवरच्या काय आहेत, अशा माद्यांना आपल्या त्या मेलकडून जेव्हा आपण जनरेशन तयार करणार तेव्हा आपल्याकडे एक नवीन पद्धतीची एक जनरेशन तयार होईल. म्हणजे कलर कॉम्बिनेशन असेल किंवा त्यांची बोन साईज असेल, म्हणजे एक ते जनरेशन आपण पुन्हा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांकडे पसरवण्यात अजून आपल्याला यश मिळेल.
हम्म.
आणि त्या दृष्टीनं थोडंसं नारी सुवर्णाला आपण अजून एक वेगळी दिशा देऊ शकतो. तर त्यामध्ये आपल्याला एकत्र येऊन सर्वांना एक चांगलं काम करता येईल.
हम्म. आणि सर्वात मोठा सरांचा आपल्याला सपोर्ट आहे बघा, जास्त म्हणजे 125 माद्या यांच्याकडे आहेत आणि हे सातारामधलेच आहेत, पण जास्त माद्या असून ज्या मोठं शेड असून सुद्धा आपल्याकडे ज्या 20 माद्या आहेत तरी पण ह्यांचा आपल्याला सपोर्ट आहे. त्यामुळे एक खूप मोठा सपोर्ट आहे आपल्याला. आणि तर सर कसं आहे आता हे सर्व पुढचं?
नाही, आपलं मगाशी जशी चर्चा झाली त्या पद्धतीने आपल्याला जो विषय आहे की आपल्याला एक डेव्हलप करायचा आहे. आता आपल्या मगाशी जी चर्चा झाली की आपल्याला कलर कॉम्बिनेशनमध्ये यायचं आहे, म्हणजे नारी त्याचं वजन वाढ आणि त्याच्यामध्ये असणारा अजून वेगळा कुठला कलर आपल्याला करता येईल का, त्याचं कॉम्बिनेशन करून ब्रिडिंग करून, तर त्या दृष्टिकोनातून आपण काम चालू करतोय किंवा आपलं काम सुरू आहे आणि त्याचे आपल्याला रिझल्टही मिळालेले आहेत. फक्त काही रिझल्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आपल्याला थोडासा जरा वेळ लागेल, तर तेही आपण काम आत्ता करतोय.
पण आपले ते प्रयत्न चालूच आहेत, तुमचे पण आहेत, आमचे पण चालू आहेत.
100%. नाही, एकत्रच आहेत आपले जे प्रयत्न आहेत.
हा मग तेच आहेत ना, पण एक आपण आता आता मिळालेले आहेत, त्यामुळे आपले जे आता शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपले नियोजन पक्के चालू आहे.
चालू आहेत आता आपण बऱ्यापैकी तुमच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण ते पोचवलेले सुद्धा आहेत आणि अजूनही बऱ्याचशा डिमांड भरपूर आहे, परंतु आपल्याला आता ते पोचवण्यात थोडंसं हे, कारण की आपल्याकडे आता तेवढी अवेलेबिलिटी नाही आहे.
हे आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांना पण सांगा, आम्ही तर सांगतोच पण तुमच्या तोंडून पण. हम्म.
एवढ्या 120 मादे असूनही आपल्याला ते पोचवण्यात थोडंसं कमी पडतोय आपण, कारण त्याची मागणी भरपूर आहे.
हम्म.
म्हणजे बऱ्याच जणांचं होतं की बाबा मागणी आहे का, याचं भविष्य आहे का, तर ते भविष्य आहे, कारण की आज 120 मादे असून साधारणतः 200-250 पिल्ला आपल्याकडे असूनही आपण दिवसाला, म्हणजे तुमच्या माध्यमातून असेल काय असेल, आपण दिवसाला 200 100-100 किंवा 30-30 पिल्लं ॲट ए टाईम आपण दिलेले आहेत, तरी आपली डिमांड अशी होती की आपण ते पुरवू शकत नाही.
नाही.
आणि आपण जे आत्ता चर्चा केली की आपल्याला अजून यात पुढं काय पाऊल टाकायचं, तर जी आत्ता आपली चर्चा झाली की आपल्याला साईज, कलर कॉम्बिनेशन, पिल्लांचे पॅच वेगवेगळे जे मार्केटनुसार जे डिमांड आहे, किंवा आणखीन दुसरी एक आपली चर्चा झाली ती आपण आत्ता कॅमेऱ्याकडे बोलू की आपण काळ्या कलरमध्ये नारी सुवर्णामध्ये जे आपण डेव्हलपमेंट करतोय, तर पूर्ण ब्लॅक, झेड ब्लॅकमध्ये आपण नारी सुवर्णामध्ये ही आणण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
त्या माध्यमातूनही आपण 100% पुढे नक्की काम करू.
आणि तसंच बघायला गेलं तर आता आपला सर्व जो नियोजन आहे शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवतोय, आपली चालू पण प्रयत्न आहेत. आता आपण जे नवीन ह्याच्यात डेव्हलप करणार आहोत ते सुद्धा आपलं चालूच आहे. तर आता हा जो आपला हा चालू जो व्यवसाय आहे ह्याच्यात अनेक आपण काय करू शकतो?
चालू व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाचं आता आपण जसं आपलं तुमचं काम आहे किंवा छोटे छोटे शेतकऱ्यांकडे हे पोचवतोय, याच्या माध्यमातून आता डिमांड भरपूर आहे, परंतु आपल्याला सप्लायही तेवढा होत नाही आहे. त्यानंतर आपल्याला पुढं भविष्यात जर खूप क्वांटिटी झाली तर आपल्याला पुढच्या पावलं त्या पद्धतीने उचलता येऊ शकतात, त्यामुळे तेही आपण नियोजन करूयात.
आणि
अशी आपण जी चर्चा केली की 120 मादे आहेत, आपण ॲट ए टाईम 30-30 पिल्लं एका एका दिवशी आपण दिलेली आहेत, परंतु मागणी इतकी आहे की आपण तेवढं पुरवू शकत नाही आहे. आणि आपला उद्देश मुळात शेतकऱ्याला देण्याचा हा नाही आहे की हा ठीक आहे बाबा दे, आपण त्या क्वालिटीचं ते प्रोड्यूस देतोय शेतकऱ्यांना, हा आपला मूळ उद्देश आहे. आणि आपल्याला बाबा नारी सुवर्ण द्यायचा हा उद्देश नाही आहे. ते पिल्लू त्या वयामध्ये तेवढं वजन आपण त्यांना तयार करतोय, त्यामुळे आपल्याला थोडासा वेळ जातोय. त्यामुळे आपण सिलेक्शन ब्रिडिंग जे मगाशी म्हटलो आपण की आपण थोडंसं सिलेक्टिव्ह ब्रिडिंग करतो, कुठलेही बाबा ब्रीड करायचं काढायचं नारी सुवर्ण नाही द्यायचा असा आपण प्रकार करत नाहीये, त्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागतोय. आपण ते भविष्यात आपली संख्या अजूनही वाढवतो. आपला आता 120 मांदे आहेत आपल्याकडं, त्यामध्ये आपण 300 फिमेल्सपर्यंत आपण एक वर्षभरात जाणार आहे. त्यामुळे आपल्याला शेतकऱ्यांनाही त्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपण पुरवू शकतो.
तसं बघायला गेलं तर ही जी जोडी आहे या सरांची, ही जोडी आपल्या शेडवर आलेली आहे, हा आपला नशीब आहे. आणि काहींनी आम्हाला हिनवलं पण होतं की ही जोडी नक्कीच आलेली आहे का, येऊ शकते का, तर प्रत्यक्षात हे आपलं शेड आहे आणि आपल्या शेडवर ही जोडी आहे. खूप आपलं चांगलं नशीब आहे.
नाही, नशिबाचा भाग नाही, तुमचं काम खूप मोठं आहे आणि काम मोठं म्हणजे तुमची क्वांटिटी किती आहे, तुमच्याकडे 10 आहेत, 20 आहेत, 100 आहेत, त्याला उद्देश नसतो. तुमचं विजन चांगलं आहे, तुमची सांभाळणी चांगली आहे आणि तुमचं ब्रीड चांगलं आहे. ज्याच्याकडे ब्रीड असतं, त्याचं सांभाळणी चांगली असते, ज्याच्याकडे ॲनिमल्स आहेत त्यांच्याकडे कुणीही जातं आणि तुमचं काम शेतकऱ्यांना देण्याचा असेल किंवा नारी सुवर्णामध्ये जे तुम्ही तयार करताय किंवा जे प्युअर नारी सुवर्ण ठेवले, म्हणजे एक दुसरी एक गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात की आपण जे पूर्ण प्युअर लाईन जे ठेवतोय, म्हणजे नारी सुवर्णाचं मेन उद्देश होता की ट्विन्समध्ये किंवा त्रिन्समध्ये ठेवायचं, पण त्याच्यामध्ये क्रॉसिंग करून म्हणजे डॉर्फरच्या माध्यमातून असेल किंवा अन्य ह्याच्यातनं नारी सुवर्ण तशी लुप्त होत गेली. मग तुम्ही जे प्युअर ब्रीड जे ठेवले हे काम खूप मोठं आहे आणि महाराष्ट्रामध्ये ते अजून संगोपन होणं गरजेचं आहे आणि त्याला भविष्यात खूप खूप म्हणजे खूप मोठं मार्केट आहे आणि त्या दृष्टीने आपलं काम चालू आहे. तुमचं खूप मोठं काम महाराष्ट्रामध्ये चालू आहे. शेतकऱ्यांना, छोट्या छोट्या शेतकऱ्यांचा विचार तुम्ही करता, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा पाटील शीप अँड गोट फार्मतर्फे तुम्हा दोघांचंही अभिनंदन.
Thank you.